औरंगजेब आणि क्रूरता हे एक समीकरणच आहे. तशीच औरंगजेबाची कबर ही काही ना काही कारणानं सतत चर्चेत असते. त्याचप्रमाणे औरंगजेब सुद्धा चर्चेत असतो. मग काही राजकीय नेत्यांनी औरंगजेबाच्या कबरीपुढे डोकं झुकवलेलं असो, नाहीतर औरंगजेबाशी निगडीत काहीतरी वाद असो, पण आता औरंगजेब चर्चेत आलाय तो आत्ताच नवीन आलेल्या लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा या चित्रपटामुळे. आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला ही उत्सुकता लागलीये की ज्याने छत्रपती संभाजी महाराजांचे असे हाल केले त्या औरंगजेबाला मरण कसं आलं असेल, संभाजी महाराजांनंतर तो किती वर्षे अस्तित्वात होता, त्या उरलेल्या वर्षात त्यानं काय केलं, आणि सगळ्यात मुख्य म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या मराठ्यांनी औरंगजेबाकडून कसा बदला घेतला, त्याला कसं जेरीस आणलं, कसे होते औरंगजेबाचे शेवटचे दिवस, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. औरंगजेबाची कबर खुलताबादला आहे आणि इथंच त्याचा मृत्यू झाला असं अनेकांना वाटत असेल, पण तसं नाहीये. छत्रपती संभाजीनगरमध्ये जरी औरंगजेबाची कबर असली तरी तो ज्या मातीत संपला ती माती होती नगरची, अहमदनगरची. म्हणजे आताच्या अहिल्यानगरपासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या भिंगारजवळ एक गाव आहे, त्याचं नाव आहे आलमगीर. याच गावात औरंगजेब त्याच्या आयुष्याची शेवटची वर्ष राहिला. मग त्याचं हे शेवटचं सव्वीस वर्षांचं आयुष्य कसं होतं, या काळात त्यानं काय जिंकलं, काय हरलं, त्याचा मृत्यू कसा झाला, हे जरा सविस्तर जाणून घेऊया. आलमगीरचा अर्थ होतो जगाचा देव आणि हीच पदवी औरंगजेबाला देण्यात आली होती. त्याला आलमगीरच म्हटलं जायचं. औरंगजेबाच्या नावावरच या गावाला नाव मिळालं. या गावात आजही ती जागा आहे जिथं मुघल सम्राटाचा बादशहा दिल्लीचा सम्राट मराठ्यांना वेसण घालण्यासाठी महाराष्ट्रात आला आणि तब्बल सव्वीस वर्ष अडकून पडला. त्याला त्याच्या हयातीतही मराठेशाही संपवता आली नाही आणि याच महाराष्ट्राच्या मातीत त्याची अखेर झाली. मराठ्यांनी औरंगजेबाला इतकं पिसाटून सोडलं होतं की त्याला जळी स्थळी केवळ मराठेच दिसत होते. त्यावेळी स्वतःचा राजकारभार चालवण्यासाठी औरंगजेबानं ती जागा निवडली. ही तीच आलमगीरची जागा होती. सव्वीस वर्ष म्हणजे सोळाशे एक्क्याऐंशी ते सतराशे सात म्हणजेच औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत तो इथंच राहिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे ऐंशी साली देह ठेवला आणि त्यांच्यानंतर वर्षभरानं औरंगजेब मराठेशाहीचा अस्त करण्याच्या इच्छेनं दक्षिणेत आला होता. पण त्याचा सामना झाला होता तो शिवरायांच्या छाव्याशी म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांशी. औरंगजेब एक कर्मठ सुन्नी व परधर्मद्वेष्टा असल्यानं त्यानं अनेक तऱ्हेचे कर लादून हिंदूंचा छळ केला. सोळाशे एकोणसत्तर मध्ये मथुरेच्या फौजदारानं तेथील केशवदेवाचं हिंदू मंदिर उद्ध्वस्त करून तिथे मस्जिद बांधली.
अशा तऱ्हेच्या गोष्टी वरचेवर घडूच लागल्या. सोळाशे एकोणसत्तर, सोळाशे सत्तर, सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये जाटांनी बंडे केले. हे बंडे औरंगजेबानं मोडून काढले. अशाच तऱ्हेनं छत्रसाल बुंदेला सोळाशे एकाहत्तर व सतनामी सोळाशे बहात्तर यांनी औरंगजेबाच्या हिंदू विरोधी धोरणाविरुद्ध उठाव केला. सामर्थ्याच्या जोरावर औरंगजेबानं ती बंड मोडून काढली. शिखांचा गुरु तेग बहादूर यानंही बादशहाच्या धोरणास विरोध केल्यामुळे त्यास ठार करण्यात आलं. म्हणून शिखांनी सोळाशे पंच्याहत्तर मध्ये औरंगजेब विरुद्ध युद्ध पुकारलं. काही ना काही कारण काढून औरंगजेबानं जोधपूरचं राज्य खालसा करण्यासाठी अजित सिंग व त्याच्या राण्यांना कैद केलं. राजपुतांना हा अपमान सहन झाला नाही. सर्व राजपूत एकत्र होऊन त्यांनी औरंगजेब विरुद्ध युद्ध चालू केलं. ते सोळाशे अठ्ठ्याहत्तर ते सोळाशे एक्क्याऐंशी पर्यंत चालूच होतं. याच सुमारास औरंगजेबाचा धाकटा मुलगा सुलतान अकबर यानं बापाविरुद्ध बंड करून स्वतःला बादशाह म्हणून जाहीर केलं. तो राजपुतांना मिळाला. शेवटी दुर्गादास राठोड मोगलांचा पाठलाग चुकवण्यासाठी अकबराला घेऊन दक्षिणेत संभाजी महाराजांकडे आश्रयास गेला. हे कळताच औरंगजेबानं राजपुतांशी तह केला. दक्षिणेत औरंगजेब येईपर्यंत त्याच्या चोवीस वर्षाच्या कारकिर्दीत त्यानं किरकोळ बंड मोडली. वायव्य सरहद्दीचा बंदोबस्त केला. आसाम, आराकान ह्यासारख्या दूरच्या प्रदेशांवर सैन्य धाडलं आणि राजपुतांशी युद्ध केलं. राजपुतांशी केलेल्या युद्धातून दक्षिणेकडे युद्ध होण्यास एक कारण आहे. अकबर व SambhajiMaharaj यांना हरवण्यासाठी तो सोळाशे एक्क्याऐंशीच्या अखेरीस दक्षिणेत आला. त्यामुळे सबंध राजकारणाला वेगळीच कलाटणी मिळाली. अकबराच्या बंडामुळे औरंगजेबाला मराठ्यांचा नाश करण्याची आयती संधीच मिळाली. औरंगजेबाच्या नेतृत्वाखाली त्याच्या अकबराखेरीज सर्व मुलांनी, नातवांनी व सरदारांनी दक्षिणेत मुख्यतः मराठा राज्यावर सोळाशे ब्याऐंशी मध्ये आक्रमण सुरू केलं. संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी मोगलांना शक्य तेवढा विरोध करून मराठा साम्राज्याचं रक्षण केलं. मराठ्यांविरुद्ध चार वर्ष लढून यश येईना तेव्हा औरंगजेबानं शिया पंथाचा पुरस्कार करणाऱ्या व संभाजी महाराजांस सहाय्य करणाऱ्या विजापूर व गोवळकोंडे येथील शाही सत्ता नष्ट करण्यासाठी सोळाशे पंच्याऐंशी ते सत्याऐंशी मध्ये त्यांच्या विरुद्ध आक्रमण सुरू केली. सोळाशे शहाऐंशी मध्ये विजापूरच्या सिकंदर आदिलशहाचा व सोळाशे सत्याऐंशी मध्ये गोवळकोंड्याच्या कुतुबशहाचा पराभव केला व ती राज्य खालसा करून त्याच्या राज्यास जोडली. त्यानंतर त्यानं मराठ्यांविरुद्ध पुन्हा एकदा लढा सुरू केला. संभाजी महाराजांच्या हयातीत ते एकही लढाई हरले नाहीत. औरंगजेबानं त्यांना हरवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण त्याला काही ते शक्य झालं नाही. त्यामुळे त्याने तर थेट डोक्यावरचा किमॉश हा छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्याशिवाय परत चढवणार नाही असा पणच केला.
मराठी राज्याचा नाश करण्याचा एक उपाय म्हणून त्यानं संभाजी महाराजांना पकडण्यासाठी मुकब्बर खानाला रवाना केलं. त्यानं संभाजी महाराजास संगमेश्वरास असताना एकाएकी छापा घालून कैद केलं. दहशत बसावी म्हणून औरंगजेबानं संभाजी महाराजांची धिंड काढून त्यांचे हाल हाल करून त्यांना अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी ठार केलं. नंतर तो राजाराम महाराजांच्या मागे लागला. त्या प्रयत्नात त्याच वर्षी मराठ्यांची राजधानी रायगड जिंकून संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई व त्यांचे पुत्र शाहू महाराज यांना कैद केलं. राजाराम महाराज निसटून जिंजीला गेले तेव्हा औरंगजेबानं जिंजीला वेढा घातला. आठ वर्ष मराठ्यांनी मोगलांविरुद्ध टक्कर दिल्यानंतर सोळाशे अठ्ठ्याण्णव मध्ये राजाराम महाराज महाराष्ट्रात आल्यावर तिकडे मोगलांनी जिंजी जिंकली आणि तंजावर व त्रिचनापल्लीच्या राजांकडून खंडणी घेतली. इकडे महाराष्ट्रात औरंगजेब मराठ्यांचे किल्ले व प्रदेश जिंकण्यास सतत प्रयत्न करत होता. सोळाशे नव्वद मध्ये औरंगजेब सत्तेच्या शिखरावर पोहोचला होता. त्याचं राज्य काश्मीर पासून कावेरीपर्यंत व काबूल पासून चितगॉंग पर्यंत पसरलं होतं. परंतु याच सुमारास त्याच्या सत्तेचा ऱ्हास सुरू झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी सबंध महाराष्ट्र महाराष्ट्रातील एकूण एक मराठे पेटून उठले आणि औरंगजेबावर थेट चालून गेले. त्याच्या सैन्याची धूळधाण केली, त्याची लूट केली आणि अखेर हा औरंग्या आत्ताच्या अहिल्यानगरमधील आलमगीरला आला. इथूनच त्याने त्याच्या आयुष्यातील शेवटच्या सव्वीस वर्षातील राज्यकारभार चालवला. इथं तो अगदी साधा आयुष्य जगत होता. इथंच त्यानं कुराणची प्रतही स्वतःच्या हातानं लिहिली. त्यानं लिहिलेलं हे कुराण आजही आलमगीरमध्ये जतन करून ठेवण्यात आलंय. इथं असलेल्या बारदारीत दरबार भरत होता, जिथं बसून तो उभ्या मुघल साम्राज्याला आदेश देत असे. सगळ्या हिंदुस्थानच्या साम्राज्याचा गाडा नगर जिल्ह्यातील आलमगिरीतून हाकला जात होता. औरंगजेबच्या शेवटच्या काळात त्यानं केलेल्या प्रत्येक पापाची फेड करावी लागत होती. नियतीनं बादशहाला फकीर बनवलं. सोळाशे नव्याण्णव ते सतराशे पाच पर्यंत औरंगजेब मराठ्यांचे गड घेण्यात गुंतला होता. पण राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत संताजी घोरपडे, धनाजी जाधव, रामचंद्र पंत, शंकराजी पंत, परशुराम पंत, कान्होजी आंग्रे इत्यादी सरदारांनी मोगलांनी घेतलेले गड परत जिंकून घेतले. राजाराम महाराजांच्या नंतर ताराबाईंनी तितक्याच धैर्यानं मोगलांविरुद्ध टक्कर दिली. मराठ्यांविरुद्ध पंचवीस वर्ष लढून औरंगजेब हैराण झाला. त्याचं दक्षिणेतील मराठ्यांविरुद्धचं युद्ध त्याच्या नाशास कारणीभूत झालं. या दीर्घ लढाईच्या काळातच तो आजारी पडला. सोळाशे अठ्ठ्याहत्तर ते सतराशे पर्यंत मराठे, राजपूत, जाट, बुंदेले, शीख यांच्याशी लढून तो वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी अहमदनगर जवळील भिंगार येथे मरण पावला. औरंगजेब मेला तेव्हा त्याच्याजवळ फक्त तीनशे रुपये होते. तीनशे रुपयांची रक्कम जरी त्यावेळी खूप मोठी वाटत असली तरी एका बादशहाच्या मानानं ती दमडीही नव्हती. आलमगीरच्या चौथऱ्यावर औरंगजेबाला शेवटची अंघोळ घातली गेली. त्याचं काळीज काढून इथंच गाडल्याचा दावा स्थानिक करतात. मृत्यूनंतर त्याला त्याच्या गुरुच्या बाजूला स्थान मिळावं अशी औरंगजेबाची इच्छा होती.
त्याच इच्छेवरून त्याला त्याचे गुरु शेख झैनुद्दीन आणि सुफी संतांच्या बाजूला गाडण्यात आलं. त्यासाठी त्याचं पार्थिव अहिल्यानगरहून छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद इथं नेण्यात आलं आणि त्याची शेवटची इच्छा पूर्ण करण्यात आली. दूरदृष्टीचा अभाव, कूटनीती आणि धर्मांधता या औरंगजेबातील दुर्गुणांमुळे मोगल सत्ता पोखरली गेली व त्याच्या मृत्यूनंतर अगदी थोड्या काळातच ती संपुष्टात आली. ज्या औरंगजेबानं आपल्या संभाजी महाराजांना संपवलं त्या औरंगजेबाचे शेवटचे दिवस एकटेपणातच गेले. त्याच्या आजारपणात कोणीही त्याच्या सोबत नव्हतं. त्याच्या आसपास होती ती फक्त त्याची पाप आणि मराठ्यांची भीती. मराठ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूचा औरंगजेबाकडून बदला हा घेतलाच. भले मराठ्यांनी त्याला मारलं नसेल, पण मराठ्यांच्या लढायांना हैराण होऊन शेवटी त्यांच्या भीतीनं खंगून खंगून तो मेला. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.